काय झालं ग? काय गे? काय झालं ग तुला?
आत्या
आणते.
किती भारी केळी आत्या, कोणी आणले?
म्हणलंय मी उलट काय बोलले, मी उलटच लय लागत आहे. मा मा आवाज तसा दिलाय देवानी, मी तरी काय करू? हा केळीचा वास देऊ का आत्या? चिप्स
आत्या
उपास धरलाय उपास धरलाय, त्यांना तर धरायचा नाव नाही आणि उपकार नाही उपासाचा. बाय त्यांना लागतच नाही उपासाचं. का दोन देवा धर्माचे उपास धरावा, एक दिवशी ह्या पोटाला मशनीला रेस्ट द्यावा, काय म्हणतात ती विश्रांती द्यावा. नाही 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 नाही, नुसतं गपार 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 गपार. कधी टोपलं खुलतंय कधी काय. रेशमे, ए रेशमा,
काय आहे?
अगं ती केळं काय आणले ते, ते तरी आण दोन.
हा
अगं हे कोणच्या देशातले केळं आणले
कोणत्या देशातले म्हणजे आपल्या देशातले येत, भारतातले.
आणि मग शिजवाय आणलेत का हे?
कशाला शिजवायला? मग तुम्हाला दम आहे का? हा एक तर एकादशी मुळे मरणमातीचे केळी माग, आणि आता हे सस्ते आणले तर आता पिकायला दोन तीन दिवस लागते. तुम्हाला दम निघतो का कुठं?
म्हणजे दुसरी एकादशी येऊस तर पिकते हे कच्चे कांदाडे आणले माझ्या म्हाड्यावर घालायचेत का हे?
ते मला नाही माहित, खाऊन घ्या कच्चीच. मग मी काय करू? उपास धरायला कोण सांगत आहे?
तू खबर एक केळ ह्याच्यातलं धर, एक केळ खबर सोल त्याला सोल.
मी मी कमून खाईन, तुम्ही उपास उपास बनून झालं नाही सगळं. उपास कोणाला आहे? तुम्हाला ना?
आणि मग तुला उपास धरायचा तर तुझ्या अंगावर काटा फुटतो.
माझ्याने भूक नाही सहन होत, बाकी काही नाही. माझ्या देवावर आहे श्रद्धा मनातून.
हा टोपलं इरबळ तुझ्या थोबडाला बांधलेलं.
हम्म टोपलं थोबाडाला बांधलंय वय.
असे केळ बघा बाई आता ही शारदे,
काय हो आत्या? अय्यो होत आहे ना साबुदाणा आत्या घरात.
साबुदाणा नव्हता काय घरात? आणि मग कधी डोंबल्यावर घालायचा माझ्या? हिला केळ सांगितलं ती असले केळ आणते.
अय्यो किती भारी केळी आत्या, कोणी आणले? मला येतात ना चिप्स यायचे.
चिप्स कशाला करायचे आता मधीच?
अहो लय भारी चिप्स होते आत्या याचे.
ही आहे माझी चुलत जाव. चार दिवस गावाकडे राहायला आलेली आहे, पण आता तुम्ही हिचे नखरेच बघून घ्या. कुठं ना होईन गप्प बसा ना.
काय म्हणती तू?
कसं काय कुठं ना होईल.
हा दुकानातून आणू ना चिप्स, पाचचं पाकिट.
काय म्हणली?
नाही हो आत्या, लय भारी केळी, लय भारी चिप्स होते, मला येतात ना करता आत्या. मग
मला ते दुकानाचं ह्याचं आणू नको, ह्याचं करायचं असलं तर मला करून दे.
ठीक आहे ठीक आहे, मी करेल मी करते.
हे
हा काय धडाच येणार आहे त्यांना, कशाला त्यांच्या हाताच.
ठीक आहे. एवढे भारी चिप्स एकदा खाल्ले ना आत्या तुम्ही, कधी पण मांस नाव घेता ना तुम्ही. तुला काय येत
हा वय, नाव तर तुमचंच आहे तसं पण घरात.
खायचे मग खायचे, माझ्या कायम जळतच राहते.
आता मी काय कुटाण्यामध्ये हा हातभार लावणार नाही, तुम्हाला आत्ताच सांगू राहिले.
अग उपासाला दोन घास सासूच्या माड्यावर घालावं लागत्यात, घालावा. आज किती वाजले आता?
तिला नाही वाटत तुम्ही खावा म्हणून, तिला वाटतं साबुदाणाच खात राहावा.
हा
सकाळीच करून द्यायचं ना मग तुम्ही, एवढाच पुळका.
हा सकाळीच करून द्यायचं ना, मग नुसतंच गोड बोला ती.
हम्म गोड बोलती.
तिला वाटत येरवाळी का जायना मसन काही.
तिला तेच वाटतं. मी तोंडावर बोलते, मी काय मागं थोडी ना बोलते आत्या.
हा हा तिला वाटतंय
हम्म
हा त्याच्यामुळेच आहे.
म्हणून केळ आणले. तिच्या आईला असे आणले असते का हिरवे कांदाड?
नसते आणले. हा कस काय आणेन तिच्या आईला?
हा काय चिवडा बिवडा आणला असता.
सासू ती सासू आहे तिला वाटतं आत्या, ती थोडी ना आई
आत-
हा सासून
अहो काय
सासू.
वासू.
तोंडावर चुगल्या लाविताय तुम्ही, बस करा ना.
मी मला मागं बोलायची सवय नाही तुझ्यासारखी.
हा हा आम्ही काय माग बोलतो बघा.
हा मला मला माहिती आहे कशी तू, नको सांगू.
हम्म, माहितीये. अहो आता तुमच्याविषयी सगळं घरी चुगल्या असतात आईला फोनवर.
मी कधी काय आता तुम्ही ऐकलं का हो आता मी बोललेले काही? सांगा बरं, काही कशी सांगते पहा बरं, कशी बोलती, कशी खोटं बोलते, सांगा बरं तुम्ही.
हम्म कान तर लईच बघाय बारीक. हम्म
शा शारदी मला माहित आहे, शारदी तशी आहे.
असं असतं होय?
तू तुझ्या कानाला चिकटलेला असतोय फोन. शारदीच्या एकदा नाही बघितला मी आईला फोन करताना, आणि तिच्याही करीत नाही, पण तुझ्या आईचा लय जारच कापलेला आहे बाय.
मग
ते चिप्स मी बनवणार नाही.
मी काय आहे सासून वासू असं आहे माझं, कशात काय फाटक्यात पाय.
अगं रेश्मा, सासू आपल्या आईच्या ठिकाणी असती, जाऊ दे, दे सोडून.
शिक जरा तिच्याकडून
असं एवढं सासू तोंडाला तोंड नाही द्यायचं रेश्मा, जाऊ दे.
खूप, अं, कुठून दिवस उगवलाय काय माहित आज.
दिवस उगवला पाहिलं का कशी बोलती, पहा बरं आता कशी बोलती.
हम्म तेच म्हणलं.
आणि थोबड बंद कर नुसतं चबार चबार चबार. तिच्याकडून शिक जरा. कशी म्हणली मला येत आहे आत्या, तो थोडा वाट येत कधी?
येत नाही म्हणून म्हणलं मी, नाही येत म्हणून, त्याच्यात वेगळं काय आहे?
तुला काहीच येत नाही, तुला नुसतं फोन हलव हलवून काय खाल्लं आणि काय
हम्म काहीच येत नाही
चुगल्या मग चुगल्या कोण करीन, कोण करीन चुगल्या?
आलं.
हा सांगा बरं.
जा ती ही करते, तिला सामान आणून दे.
चल मी शिकवते तुला, चल तू काय टेन्शन
उठ.
मला.
घेते.
आता म्हणलं डोकं दुखत मी, पण मी आणते ना बाहेरून.
पहा याच नखरा पाहून घ्या तिचा नखरा पहा. हा हे बाहेरून आणती, काय बाहेरून आणती?
अगं बाहेर लोक आहे तुझं ते,
नुसतं तुला पैसे घालायलाच येतात का नोटा का ग?
हे ब- पैसे नाही गेले बाय.
हा पैसे नाही गेले का?
आणि आता तेल नाही जाणार तळायला.
अगं बाई हे जी खाल्लं नाही घरगुती असतं हे, बाहेरचं खाल्लं ना तर गळा हे होतो, खराब होतो गळा.
ऐक तिचं जरा.
हा बाहेरचं खाल्ल्यावर आत्यावानीच
तुम्ही आत्या वाणीचे दोघी बोंबलात बसा, काढते मी सामान.
आण जा ते कर.
करू का?
हा कर.
ठीक आहे. मी पण आहे ना आत्याला पटून आता रेशमाची वाट लावणार.
अरे वा, गॅस संपला.
काय झालं ग?
अं, बघा ना ताई, गॅसच संपला.
कसं काय संपलं गॅस?
मला काय माहित, तुम्ही स्वयंपाक केला तर
तू नीट तू नीट व्यवस्थित लावला होता का?
मी काय लावायला व्यवस्थित, तुम्हीच बघितलं नसन. थांबा, आत्याला सांगून आलं गॅस संपला. आत्या गॅस संपला. <laughs> गॅस संपला, गॅस संपला.
अगं काय नाचत आली जस काय टेजवर जायचंय तुला, आनंद झाला. हा ते बारक घेते आणि बाहेर चल तिथं, मी पण येते.
त्याच्यात गॅस आहे व्हय?
होय काय आनंद झाला, काम वाचलं, नाचतच आली बाई. थाय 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 थाय.
कुठं नाही बाई, पाच रुपयाचं पाकिट आणलं असतं, करा करा खाल्लं असतं म्हातारीनी, काय झालं असतं?
हे बघ. ए जाऊन दे, सासूच नावा नको खडे पुढे बाई, आत्याचे जाऊन दे. हे जाऊ दे.
आता तरी बस करा ना, लय तुम्ही तुम्हाला सासूचा पुळका लागलाय, जावा तवा तर मायापाशी चुगल्या करीत असताय.
हे बघ, हे असे सगळे काढायचे बरं का रेश्मा, थोडं थोडं ठेवायचं काही नाही.
दुकानापेक्षा भारी व्हायला पाहिजेत.
हा एकदम भारी आणि अशी टेस्ट लागतात रेश्मा, तू जर खाल्ले ना तर तू म्हणशील खरंच ताईने बनवले गाड्या हे चिप्स.
हा खरंच होय?
हा मग
मागच्या वेळेस तुमच्या हातात तसं मी खाल्लं होतं बरं का, चांगलं लागलं होतं. बघू आता काय दिवा लाविता.
त्यांनी हलका हात मारला बरोबर निघून जाते वरचे कातडे नाही का, ते राहत नाही असं सगळं, म्हणजे थोडं पण राहत नाही, साफ होते की एकदम चांगलं नाही का.
हा हा हा
हम्म
अगं कवा व्हायचे, पांढरे डोळे व्हायला लागले.
होईन होईन आत्या व्हायला चाललेले हो आत्या. हो राहिले.
अगं जांभळीला दम राहायना, भूक लागली.
एवढी काय भूक लागली, कशाला उपास पकडायचं मग? हा नुसते आ आ तोंडात फाडून राहिला का हो धरून?
अगं सकाळ धरणं म्हणलं होतं हिला पण आणि तुला पण, साबुदाणा घाला भिजायला.
हम्म, नाही तुम्हाला खायची होती ना फर्रेस पाकिट नको.
ए लय नको बोलू त्यांना चरचर, समजलं ना? काम लावलं तर काय हे करते काय तुला घे
काल तुका तर लयच यायला लागलाय.
चालता बाराम फुटका ना करा तुझा.
अगं बाई,
लगे लागली बोलायला चरचर त्यांना, आलं नाही तर
अगं हात उचला, तोंड बंद करा, भूक लागली.
होय आत्या, सगळ्याच केळीचं बनवायचं का? बस झालं ना आत्या? तर एक नाही दोन.
सगळेच बनवायचं तुझ्या जीवावर आलं काय?
अगं कधी मी खाल्लं नाही, काय सुरगुडापणा चाललाय.
आत्या आत्या उठा बाई, झोप लागली काय इथंच का चक्कर आली?
आत्या हो काय झालं तुम्हाला?
आत्या केळीची वास देऊ का? आत्या चिप्स, आत्या केळीचे चिप्स.
आत्या उठा हो, उठा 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 हो, ओ उठा ना आत्या, उठा ना.
उठवा यांना काय बाया, काय झालं होतं
काय झालं तुम्हाला सांगा बरं.
अगं मला बिंगायला लागलं की भूक लागली.
हा आत्ता करून देते मी, आत्ता करून देते आत्या, आत्ता करून देते.
यांच्या राज्यात होणार आहे व्हय?
बसा.
अशी पळत गेले असते चिंगाटन, अशी आले असते ते केळीचं पाकिट घेऊन ये मस्त पैकी.
अगं गपना बाई, डोकं दुखू राहिलं ना, काय तोंड आहे का तुला? गपची बस ना जरा. हे काय असं
शारदे पाणी घे मला.
ते पाणी ते घोळायला आणले आत्या.
घ्यावं आत्या, तिचं काय ऐकत,
काय गरज पडली पण लय नखरा खायचा तर एवढा इंगा म्हातारीला. आता बघत ना कशी चिप्स बनती चिप्स.
तोंड बंद कर, लय नको बोलू चरचर,
आलं ऐकू ऐकू तर लय पटकेशन जात.
कुचकं बोलत राहते कधी पण.
कुठं कुठं बोललं?
तुझ्या नको नादी लागू शारदे, आवरतो हात उचल.
अहो पाहा ना ती कशी बोलू राहिली बरं, मला वाईट वाटतं ना तुम्हाला असं बोलल्यावर.
तिथं पडते मी जाऊन शारदे.
नको नको, मी करते मी करते.
मच्छर चावत ना आता मरणाचे आणि खायचं पडलंय तुम्हाला नुसतं.
ए धावू नको ना ग तू त्याला, कमून धावते आत्याला तू?
मी शारदे तिथं पडते खाटावर.
हा नाही नाही बरं पडा तुम्ही, मग मी आत्ता करते बरं का आत्या.
हा जा तिकडे जाऊन पडा वालथ उलथ वा तिकडे.
बोलाव मला पटकीने.
हा देते आवाज तुम्हाला झालं का बरं का. एवढा गॅस पेटवतो मग मी तुला पुढचं शिकवते काय करायचं ते, कसे करायचं नाही का.
हा काय राडा निघला याच्यात मरणा मातीचा.
हम्म. हा कचरा होतोच ना ग.
दे इकडं गॅस सारखा.
धर दे पेटव मला तू हे बस. तेल घेते, तेल ओत. बस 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 गरम होऊन दे.
आता आत्याला ना एवढं तेल चालत, मी भाजीत थोडं तेल जास्त टाकलं लगेच रेशमी दिसती. आत्या आत्या इकडे या.
असं हे केलायचं, मोठा चिप्स पडते त्याच्यातून. आता तू काय कर, मी तुला शिकवते, तू करून बघ बरं एकदा कसे.
थांबा, हे मी माझं माझं घेते सेपरेट बाई. आता बघाच
लय हुशार. हा अंग तसे. तू काय म्हणते येत नाही तुला,
सगळं येत, एकदा बघितलं तर सगळं डोक्यातच
नाटक करते काय मग? हम्म. आणि आत्याला कोण खोटं बोलती मग?
चालायचं असतं. त्या रोज बनायला लावतीन तेच करायचं होय मग.
हा म्हणून खोटं बोलली होय तू?
आता सांगू नका,
बरं नाही सांगणार, जाऊन दे सोडून, नाही सांगत. भारी बनवून राहिली ग तू खरंच, माझ्यापेक्षा भारी येऊ राहिली तुला तर. अरे बापरे. हम्म खूप छान बनवले. घे वरती हळूहळू, थांब थांब थांब, तसं हळूहळू हे कर.
चिटकतेत नाही एकामेकाला.
हा चिटकत येत ते लगेच नसते आलायची त्याच्यात.
हळू बर का, मा तोंडावर तेल उडीतान.
मला तुला हे करून काय करायचं बाई.
काय करायचं?
हम्म आत्ता आलं आले का? पहा ना आता केले ना मी ताजे, येतात ना हो.
मी मी केलं बर का.
हा हिने केले रेशमाने.
तू तर कवा तुझ्या तोंडा वाटून निघलं होतं करून देते.
कोणी केलंय हा घाणा?
तूच हा तूच केला नाही आता तिने, नाही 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 केला केला तिने केला हो आत्या.
कोणी केला मग आता सांगा ना.
बरं झालं.
अयो यो
<laughs> पाहिलं ना किती माया आहे, तू बोलती माया नाही आत्याला.
होय वास तर चांगला येतोय ग.
बाय बाय बाय, का हाडकं तुटलेत.
गरम फ्रेश आहे ना मग आत्या, त्याच्यामुळे झालं होय असे भारी भारी. आता पहा ना तुम्ही टेस्ट करून पहा.
झालं बाय.
आता भूक लागली का?
ती वाटणीच्या हाती काय म्हणतात ना ते हिच्या हाती धोपटणं म्हणल्या होनी, भूक लागली का भुका लागली का.
पाहिलं का आत्या?
झालं का गाणं एवढा?
हा झाला झाला. ते दे ग रेश्मा, धरा आत्या. हा अहो मीठ आणि ते टाकायचे त्याच्यावर मसाला ते, मग अजून टेस्ट
अगं
हे काढा.
लागून काय झालं आत्या?
bye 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 bye, परत तेलच पटापटा लागत आहे.
मग एवढा ताण कॅशिन खाणार तर ते तेल नाही लागणार तर काय होईल? जरा दम खा, त्याच्यावर अजून बाकीचा मसाला यायचा आहे.
धर कर.
थांबा थांबा, हे ठेवा, हे पकडा.
हळूहळू कर बरं का पोळण तुला रेश्मा, हळूहळू कर,
मला नाही पोळत, गॅस कमी करा थोडासा.
उलट नको बोलत जाऊ.
कुठं काय म्हणलंय मी? उलट काय बोललंय मी? उलटच लय लागत आहे. मग मा आवाज तसा दिलाय देवानी, मी तरी काय करू?
अरे जमलं तुला.
पण एवढी का म्हणून वाकडी होती, सरळ बस की.
कुठं वागडी झाले आत्या? अहो, तुमच्यासाठी मा घाम गळालाय पार, त्याला दोन थेंब गळाले.
हा तेच म्हणलं अवघडशी नीट बस. अगं होतंय का नाही आजच्या दिवस?
हा काय झालं?
दम खाना, उपास उपास उपासाच्या नावाखाली नुसतं खायचं चालू आहे, अजून काय नाही.
रेशमी तू काय आरडती?
आलट ते अहो होऊ द्या ना आता, तुम्हाला पाहिजे ते सगळं झाल्यावर त्याच्यावर मीठ टाकायचं असतं. अजून काय टाकायचं ते सिक्रेट ते सांगणार आहे त्यांचं सिक्रेट रेसिपी. मग तुम्ही खा, करा करा.
हात उचल,
हात
एवढंच येत तुला. गोळी घालायची पुणे हात उचलायला.
नाही ना तिनेच केले आत्या. हळूच टाक ग,
नेमकं बसलं खायला आणि हिमट बसलं वाढाय म्हणले आणि
हात पोळा ना आत्या तिचा, हळूहळू टाक ग.
तसं झालंय. खादाड बसलं खायला आणि हाडग बसलं वाढायला.
मी उठू का इथून? खातान का चिप्स?
अगं मग आवर की पटक्याने
नाही नाही नाही, खातान का म्हणलं मग. हाताला लागलं बाई रोग आला
काय झालं ग? काय ग काय झालं ग तुला?
आत्या.
दाखव.
दाखव.
अयो बघितलं का, असं असतंय. माग लागत आहे असं खरोखर लागलं तर हा मग
काय म्हणावा तुला, कशी फशी ती बघितलं का? अगं आमचा जीव आहे
नाहीतर काय. हा
हा.
जीव घ्यायचा पण आणि द्यायचा पण.
मेंढरावानी वरडायला लागली ब्या करून.
मला माहिती ते नाटकं करत असती.
खरंच शारदे तू ओळखलं, पण मी धरला ना हात तिचा, माझा जीव राहतोय वय.
मला माहिती नाटकं करते नाटकं.
हा
आत्याचा सगळ्यात जास्त मायावरच जीव आहे, पण काही का नाही म्हणाला कोणी म्हणन.
हा देखना दिवा नाही वय आणला,
हम्म
देखना दिवायचं नाही आत्या, देखना दिवायचं नाही.
दिवाला दिवाला ठेवा.
कोणी चार गावाचे लोक सांगते तुम्ही मला किती जीव लाविता ते आणि मी
हा
बस.
तुम्हाला किती लाविते.
बघितलं का? कुणी म्हणते बरं का, मनावर घेऊ नको, मनावर घेऊ नको.
ती मुद्दाम मला मला जायसाठी करते ते. मला माहिती मला जायसाठी बोलते.
हा दुपारात तिसरा पार होत आली तरी व्हायना तिचं. तनाने आली घेऊन आणि चल तिला.
अहो तुम्हालाच खायचं होतं त्यासाठी केलं बरं मी, तुम्हालाच उपास होता ना.
अगं मला खायचं होतं कधीच
उपाशी
मग
बोलू.
मिळाल्या, संध्याकाळ झाली दुपारची.
ती म्हणत होती बरोबर, मी नाही करीत, मी नाही
आता आता कोण आज
आत्या तसा खरं म्हणा गेलं याच्या ह्याला टाइम नाही लागत, पण हे जास्त झालं, बडबड बडबड चालली होती.
काय म्हणली ती?
कुठं काय म्हणली मी?
काय नाही म्हणत ती.
कुठं काय म्हणलंय तेव्हा? माझं तोंड नाही चालत बाई, आपलं तोंड गप असतंय एकदम.
शारदे तुला तू करते प- एक पण लईनी ह्याला लावी ती नामाना पाण्या.
अहो एवढे मोठे केळ होते आत्या, किती सोडले मी. आ हे हळू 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 करते.
सोलले अहो, मी सोलू लागले मी.
सांगा बरं. हा तू सोडली, तू सोडले,
हा मोजून दाखवा कोणी जास्त सोलले ते.
तू सोडले.
ते तूच काढला कुठाना
मग तुम्हालाच खायचं होतं ना बरंच, म्हणलं ताजं खाता ना तुम्ही चांगलं.
कवा पोटाला घाली ती खाळ गेला या.
मग असं थोडं आहे ना, म्हणून मी केलं.
तर बाबा किती टाकलंय तेल? एक किलो तेल गेलं आत्या, एक किलो.
ते बरोबर म्हणत होती पाच रुपयाचं आणलं तर खाल्ला असत.
फिरल्या का तुम्ही आता? तिकडून फिरल्या का?
कुठं फिरला वासा फिरला वय माझा फिरला न फुरला तोंड न करीत जाऊ लय तोंड करीत तू बी.
मग कुठून फिरल्या का तुम्ही आता? तुम्ही पहिले तर माझ्या शारदा लई चांगली, शारदा लई चांगली. बरं नाही बोलत बाई, जाऊन द्या. काही आजकाल खरायचा जमानाच नाही.
कराय जावा एक आणि एकच करत बसायचं काहीतरी.
ती किती तोंडाला तोंड देते तुमच्या, मी देते का कधी? काय बोलते का तुम्हाला सांगा बरं.
कशी देईन तोंडवर तोंड,
तिचं घ्या तर तुम्ही ऐकून.
मुंडकीवर पाय देईन आता.
मी तर आता लय घाबरते बाई, पुढं एक शब्द बोलत नाही मी.
माग किती का चरचर करते तुम्हाला.
अहो सांगा हे किती टाकायचंय हे सांगा. मीठ टाकू का एवढं?
थांब थांब, कुटाण्याची कामं करशील तू. थोडं घे, कमी कर.
अगं ते कचट टाकलं काय त्याच्यात बघ ना हात लावून.
थांबा ते साईडला काढते आणि घे थोडं मीठ.
बस
असं असं फिरव सही कोण मीठ. आणि मिरची घे.
बस का मीठ एवढंच?
हा बस बस, धर घे मिरची.
टाका एकीमेकीच्या डोळ्यात मिरची, सुगरण साचाच्या आणि हिरव्या दाताच्या.
तेवढ्याला क तेवढ्याला कमी नाही करणार ती.
कवाच चाललंय अशी रेसिपी करावा. हा काय म्हणतात ना गाय गाय केलं
हे पहा आता. हा
झालं?
न
हम्म झालं ते.
दाखव.
आणि तू कशाला घेते आता? आता आण ना इकडं, आण इकडं.
इकडं आण दाखव.
हम्म.
चल रेशमी घरात उचल हे.
हो आत्या तिकडं कुठं चालले तुम्ही? इथं बसा ना.
इथं कुठं बसती ते आण पसारा उचलून.
आणि ते गॅस बंद करा. पाणी मारत सांगा त्यांना, पाणी मारायला.
तिथं पाणी मार जरा. उचल ते भांडे खरकटे ते आण घरात.
हो थांबा ना, मला तर येऊ दे तुम्ही. एवढं आत्यासाठी केलं मी, आणि आत्या तिला खुशाल घरात घेऊन गेल्या, मला इथं काम करायला ठेवलं आत्यानी.